तर आपण ताईंसोबत हा सत्कार स्वीकारण्याकरिता यावं. गणेश श्रीराम चौधरी.
इकडे इकडे.
आपल्याला इतका मोठा भव्य प्रसाद जेव्हा बनवायचा असतो तर विचार करा मंडळी, त्याला लागणारा भाजीपाला हा काही किलोंमध्ये नसणारच, किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
ये डुगू.
आणि गेल्या अनेक वर्षांपासून निःशुल्क हा भाजीपाला या महाप्रसादामध्ये दानाच्या रूपामध्ये आपल्या सगळ्यांपर्यंत त्यांनी दिलेला आहे. आज सन्मान चिन्ह आणि खादीचा हा दुपट्टा घेऊन आपण स्वतंत्र सत्कार करत आहोत.
चल ना.
माजी खासदार साहेबांनी यांच्या हस्ते हा सत्कार गणेश करतात तेव्हा त्यांना वाटतं की कुठल्या प्रकारचे व्यंजन आहे, पण आपल्या भारतीय जेवणाला परिपूर्ण करणारे आणि सुग्रास जेवण पूर्ण होणारे हे वेगवेगळे पदार्थ.
हा.
हो, यात्रा.
हो, मागच्या वेळेस आम्ही मेल्यामध्ये गेलो तर गाड्या इथं होत्या. मेल्यामध्ये गेलो ना तिकडे गावात, हा तिकडे आतमध्ये. अगं मग काही सुचेच नाही आम्हाला, कुठून निघायचं काय निघायचं. पूर्ण गाव फिरून आलो आम्ही. मागच्या वेळेस.
मग आले बरोबर?
हो, आलो वगैरे बरोबर म्हणा. चल.
9:45 वाजता.
हो, लांब येते ना इथनं.
धावू नका. इकडे खेळा.
मस्ती डुगू, साईडला चालायचं, पडशील तसा. तिकडल्या साईडने दुसरे येतात, इकडल्या साईड आपल्याला जावं लागते. मजा येऊन राहिली त्याला पाय ना चालाले डुगूले.
तेवढंच चालतं.
अबे, पायात पाय नको टाकू, पडशील नाही तर.
वास मस्त येत आहे बकरे गाय.
खेळ्यामध्ये तसंच वाटते, छान वाटते, रोनक वाटते शहरापेक्षा.
वास मस्त विचार.
याची मोठी चप्पल निघते 17 वेळा. <coughs> पाय जुने घर आहे पण चांगले वाटते आहे ना कौलाचे. हा.
हो ना, तो मागच्या वर्षी आहे. आपण इथून आलतो का?
हो, चला. हे इकडे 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 सरळ जायचं आहे. इकडे मंदिर आहे. भरपूर लोक दिसत आहे ना, किती भरून भरून वाटून राहिला. <laughs>
मागच्या वर्षी नव्हते का तेवढे?
मागच्या वर्षी होते, भरपूर होते मागच्या वर्षी पण.
पण आता वेळ झाला, 9 वाजले ना.
तरी हा, आता सगळे निघाले ना आता, मस्त वाटत आहे.
माननीय राहुल साहेब यांचं साखरवाल साहेब यांचं स्वागत.
हा.
माननीय आज ज्यांचा मोठा नागरी सत्कार आहे त्यांचं नाव सुरुवातीला घेतलं, पण प्रोटोकॉल प्रमाणे आपण अध्यक्ष साहेबांचं स्वागत आधी घेतलं.
चप्पल काय म्हटलं? हा हा चपला ठेवून देऊ ना इथं, नाही तर चपलाच गायब होऊन जाईल आपल्या.
माननीय डॉक्टर पंकज भाऊ बोहरे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर पंकज भाऊ बोहरे यांचं स्वागत सचिनजी कोसे सर करतील अशी विनंती.
हा हा मला नाही माहित. ठेवता आता दरवर्षी ठेवायचं इथं.
जोरदार टाळ्यांच्या गजराने सचिन कोसे सर होते. भक्ती जेव्हा आपल्या अभ्यासामध्ये येते ते ज्ञान म्हणून आपल्या सगळ्यांसमोर येते, तर भक्ती जेव्हा अन्नामध्ये येते तेव्हा ती प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो.
गर्दी पा किती आहे मंदिरात.
भक्ती जेव्हा एखाद्या संकल्पामध्ये येते तो आशीर्वाद म्हणून आपल्या समोर येतो.
दर्शन घेऊन ना. चल. थांब डुगू, थांब थांब, हात पकड डुगू. ये इकडे ये आरू. लवकर लवकरच काढ.
चलो चलो चलो. मला अंदर जाऊ आता अंदर.
की फक्त रक्तदाबानिमित्त त्याच्यानंतर नंदिनी गणपती छत्रपती पार्वती गणपती बाप्पा गणपती मंदिरात सत्कार करतात. दर रविवारला आणि सकाळी 7 ते 2 वाजेपर्यंत पूर्ण गाव राहतो. 30 महिने नाला सफाई, झाडझूड, साफसफाई हे चालू होतो. म्हणून की आम्ही प्रत्येक रविवारला वेगळ्या वेगळा मेनू बनवून खात असतो मंदिरामध्ये. एखाद्या दिवशी तुरीच्या घुगऱ्या, दही अनलिमिटेड आहे, दह्याची काही कमी नाही आपल्यापाशी, दही ताक तूप हे अनलिमिटेड आहे. मानवत नाही पोराकडून दही घे म्हणलं का उठून पळते, अशी कंडिशन आहे. एखाद्या रविवारी.
अंतिम टप्प्यामध्ये ब वर्गाचा सचिन भाऊ तुमचा प्रस्ताव आहे आणि काही दिवसातच तो प्रस्ताव सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून माननीय मंत्री महोदय मंजूर करून घेणार आहे आणि पुढच्या वर्षीच्या आपल्या शिवरात्रीपर्यंत या देवस्थानाला ब वर्ग दर्जा निश्चितपणे या ठिकाणी पंकज भाऊच्या माध्यमातून मिळणार आहे.
तिकडे बसून आहे पप्पा. हा तुला तुला ताई ताई ताई, इथे एक देऊन द्या याला. ठीक आहे, जमला मज्जा.
आपल्याला आपण ज्या पद्धतीने प्रेम करता त्या पद्धतीनं आपल्याला या भागाच्या विकासासाठी कुठेही कमी पडणार नाही, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माननीय पंकज भाऊ या ठिकाणी आहेत आणि आपण सातत्याने त्यांच्या सोबत असल्याने आपल्याला कुठेही कमी पडणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि सचिन भाऊ गुडसा, तुमचं जे स्वप्न आहे की या ठिकाणी शेगाव सारखं एक तीर्थक्षेत्र निर्माण व्हावं, निश्चितपणे तुमचा जो आत्मविश्वास आहे त्यातून या ठिकाणी शिर्डी शेगाव सारखं तीर्थक्षेत्र निश्चितच आपल्या सर्व प्रयत्नामुळे निर्माण होईल. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर भिकू संस्कृतीचं सर्वीकडे उदो उदो होत असताना आणि त्याचा अवलंब सर्रास सगळीकडे होत असताना ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे माननीय माजी खासदार रामदासजी तडस साहेब यांचं यानंतर आपण वक्तव्य ऐकणार आहोत. खेळाच्या माध्यमातून समाजामध्ये एक सशक्तता निर्माण करणारं असं व्यक्तिमत्व
हे असं इथं इथे इथे मीठ आहे ना, नाही तर का खारट लागेल.
महाप्रसादाच्या महापर्वात आणि आपले लाडके पालकमंत्री यांनी आपल्या कर्तृत्वावर
मी पण करते ना जेवण, तू पण कर जेवण.
आमचे मार्गदर्शक
कर लवकर लवकर.
आणि ज्यांचा
स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड. पट्ट पट्ट फास्ट.
सातत्याने आम्हाला सर्व गोष्टी.
मी आमंत्रित करते, त्या आहेत बेबीताई नारायणराव कुकडे.
चल.
हा सत्कार खूप महत्वाचा.